सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा. एरवी तरी धनंजया त्रिविधा कर्मफळाया यया समर्थ ते की भोगावया जे न सांडितीची आशा. आपणची वियुनी दुहिता की न मम म्हणे पिता तो सुटे की प्रतिग्रहिता जावई शिरके. विषाचे आग्रही वाहती ते विकिता सुखे लाभे जिती येर निमाले जे घेती वेचोनी मोले. तैसे करता कर्म करू अकर्ता फळाशा न धरू हेथ न शके आवरू दोहिते कर्म. वाटे पिकलिया रुखाचे फळ अपेक्षी तयाचे तेवी साधारण कर्माचे फळ घे तया. परी करुनी फळ ने घे तो जगाच्या कामी न रिघे जे त्रिविध जग अवघे कर्मफळ हे. देव मनुष्य स्थावर यया नाव जगडंबर आणि हे तव तिन्ही प्रकार कर्मफळांचे. तेची एक गानिष्ठ एक ते केवळ इष्ट आणि एक इष्टानिष्ट त्रिविध ऐसे. परिविषय मंती बुद्धी अंगी सुनी अविधी प्रवर्तती जे निषिद्धी कुव्यापारी. तेथ कृमी कीटलोष्ठ हे देह लाहती निकृष्ट तया नाम ते अनिष्ट कर्मफळ. का स्वधर्मा मानु देता स्वाधिकारू पुढा सुता सुकृत की जे पुसता आम्नायाते. तै इंद्रादिक देवांची देहे लाहिजती सव्यसाची तया कर्मफळा इष्टाची प्रसिद्धी गा. आणि गोड आंबट मिळे ते रसांतर फरसाळे उठी दोही वेगळे दोही जिणते. रेच कुची योगवशे होय स्तंभावया दोषे तेवी सत्यासत्य समरसे सत्यासत्यची जिणिजे. म्हणोनी समभागे शुभाशुभे मिळोनी अनुष्ठानाचे उभे तेने मनुष्यत्व लाभे ते मिश्र फळ. ऐसे त्रिविध यया भागी कर्मफळ मांडले से जगी हे न सांडितया भोगी जे सुदले आशा. जेथे जिवेचा हातु फाटे तव जेविता वाटे गोमटे मग परिणामी शेवटे अवश्य मरण. सव चोर मैत्री सांग जव न पविजे ते दांग सामान्या भली अंग न शिवे तव.
तैसी कर्मे करिता शरीरी लाहती महत्वाची फरारी पाठी निधनी एकसरी पावती फळे. तैसा स्वधर्मू आणि ऋणिया मार्गो जाला बाईणिया न लोटे तैसा प्राणिया पडे तो भोगू. मग कणी सवनी कणू झडे तो विरुढला कणीसा चढे पुढती भूमी पडे पुढती उठी. तैसे भोगिजे फळ होय ते फळांतरे वित जाय चालता पाहू पाय जिणे जैसा. उताराची सांगडी ठाके ते ऐलीच थडी तेवी न मुखी जती ओढी भोग्याची. पै साध्य साधन प्रकारे फळ भोगुतो पसरे एवं गोविले संसारे अत्यागी. हे रवी जाहीची या फुला काकणे त्यासी नाम जैसे सुकणे तैसे कर्म मिशे न करणे केले जिही. बीजची वरोसी वेचे तेथ वाढती कुळवाडी खाचे ते विफळ त्यागे कर्माचे सारिले काम. ते सत्वशुद्धी साकारे गुरुकृपामृत तुषारे सासिन्नलेनी बोधे ओसरे द्वैत दैन्य. तेव्हा जगदाभास मिशे स्फुरे ते त्रिविध फळनाशे येत भोक्ता भोग्या पैसे निमाले हे. घडे ज्ञान प्रधानुहा ऐसा संन्यासू जया विरेशा तिची फलभोग सोसा मुकले गा. आणि येणे किर संन्यासे जे आत्मरूपी दिठी पैसे तै कर्म कैसे देखणे आहे. पडोनी गेलिया भिंती चित्रांची केवळ होय माती का पाहले या राती अंधारे उरे. जी रूपची नाही उभे तै सावली काह्याची शोभे दर्पणे विण बिंबे वदन के पा. फिटलिया निद्रेचा ठावो कैचा स्वप्नासी प्रस्तावो मग साच का वावो कोण म्हणे. तैसे गा संन्यासे येणे मूळ विद्येसीची नाही जिणे मातियेचे कार्य कोणे घेपे दिजे. म्हणोनी संन्यासिये पाही कर्माची गोठी किजेल काई परी अविद्या पुलामदेही आहे जैका.
जै कर्तेपणाचे नि धावे आत्मा शुभाशुभी धावे दृष्टी भेदाचिये राणीवे रचलिये जै. तै तरी गा सुवर्मा बीजाबळी आत्मया कर्मा पाडे जैसी पश्चिमा पूर्वेसी का. ना तरी आकाशा का भाळा सूर्याणी मृगजळा बीजाबळी भूतळा वायुसी जैसी. पांघरोनी नैचे उदक असे नैची माझी खडक परी जाणजे का वेगळीक कोडीची ते. हो का उदका जवळी परी सिनानीची ते बाबुळी काय संगास्तव काजळी दीपू म्हणो ये. जरी चंद्रियाला कलंकू तरी चंद्रेसी नव्हे कू आहे दृष्टी डोळ्या विवेकू अपाडू जे तुला. नाना वाटा वाटे जातया ओघा दोघी वाहतया आरसा आरसा पाहतया पाडू जे तुला. पार्था गाते तुले निमाने आत्मे निसी कर्म नेसिने परी घेव विजय ज्ञाने ते किर ऐसे. विकाशे रवी ते उपजवी धृती अलिकरवी भोगवी ते सरोवरी का बरवी अब्जिनी जैसी. पुढत पुढती आत्मक्रिया अन्य कारण काची तैशिया करूपाचाही दया कारणा रूप. श्रीराम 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 श्रीराम.